एकाग्रतेने परिश्रम करा, योग्य कार्यक्षेत्र निवडा, पत्रकार पाल्यांना मान्यवरांची गुरुकिल्ली. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे गुणगौरव. करिअर घडवतानाही छंद जोपासता येतात, मात्र त्यात गफलत करू नका. आपल्या पालकांनी मोठ्या कष्टाने तुम्हाला घडवलं आहे, त्यांची जाण ठेवत योग्य कार्यक्षेत्र निवडा. कार्यक्षेत्र कोणतेही निवडत असलात तरी एकाग्रतेने परिश्रम करा. सोशल मीडियाच्या मागे न धावता स्क्रीन टायमिंग कमी करा. खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी यशाची ही गुरुकिल्ली पत्रकारांच्या पाल्यांना दिली. निमित्त होतं दहावी बारावीत उत्तीर्ण झालेल्या पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव कार्यक्रमाचा. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे दरवर्षी पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव आयोजित केला जातो. कोविड काळात बंद झालेला हा उपक्रम पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी पुन्हा सुरू केला आहे. शनिवारी ठाणे महापालिका कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. दहावी शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या तनिष्का वाजपेयी, प्रांजली मोरे, ऋग्वेद घरत, उमैमा अन्सारी, सिद्धार्थ पांडे तर बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अथर्व गुंडे, कीर्ती कनोजिया, पद्मजा शिंदे, दुर्वा आचार्य, रितिक्षा शेट्टी आदी विद्यार्थ्यांचा सत्कार खासदार नरेश म्हस्के, आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सन्मानचिन्ह, रोख रक्कम, पुस्तक आणि प्रमाणपत्र असे या गौरवाचे स्वरूप होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खासदार नरेश म्हस्के म्हणाले की, पत्रकार दिवसभर बाहेर फील्डवर बातमीच्या शोधात काम करत असतात. अनेक पत्रकारांचा संघर्ष आपण पाहिला आहे. त्यांच्या खडतर परिश्रमामुळे फलित म्हणून तुमचा आज गुणगौरव होत आहे. त्यांचे हे कष्ट कधी विसरू नका. करिअर घडवताना उदरनिर्वाह होईल आणि ताटमानेने समाजात जगता येईल असे हे क्षेत्र निवडा, असे ते म्हणाले. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनीही सोशल मीडियाचा योग्य वापर कसा करायचा याविषयी मार्गदर्शन केले. सर्व क्षेत्रात स्पर्धा वाढली आहे, त्यामुळे मोबाईलच्या स्क्रीनमधून जितके ज्ञान मिळवता येईल तितकेच मिळवा, बाकी वापर टाळा, असा सल्ला दिला. तसेच एकाग्र पद्धतीने परिश्रम घेतले तर स्वप्न नक्की पूर्ण होतील ही यशाची गुरुकिल्ली दिली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, ज्येष्ठ संपादक मिलिंद बल्लाळ, अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, खजिनदार विभव बिरवटकर, सचिव निलेश पानमन, सहसचिव गणेश थोरात आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पत्रकार संघाचे सदस्य अनुपमा गुंडे, अमर राजभर, सचिन देशमाने, अशोक गुप्ता, प्रफुल्ल गांगुर्डे, पंकजा रोडेकर आणि संघाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार मनोज वाजपेयी यांनी केले. पत्रकारांच्या घराचा प्रश्न मार्गी. ठाण्यातील पत्रकारांना योजनेतून जी घरं मिळाली होती, मात्र एका ना हरकत प्रमाणपत्रामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता.
ही अडचण ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दूर केली. त्यामुळे या कार्यक्रमाचे औचित्य साधत पत्रकारांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते ना हरकत प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. तसेच पत्रकारांच्या वैद्यकीय विम्याच्या नूतनीकरणाचे प्रमाणपत्र आणि ओळखपत्रही यावेळी वाटप करण्यात आले. पत्रकारांच्या रास्त मागण्या यापुढेही पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी आयुक्त राव यांनी दिले. तर पत्रकारांच्या विस्तारित कक्षासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी सूचना देत अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देण्याचे निर्देश यावेळी प्रशासनाला दिले.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या, त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.
आपले सर्व पत्रकार मित्र आहेत, ते सतत ह्याच्यावरती असतात, फील्डवरती असतात. मुलांकडे लक्ष देणं त्यांना जमत नसतं, परंतु त्यांच्या घरातले जे महिला वर्ग असतात त्या मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना हे करणं आणि आपली मुलं शिकली, हा मुलं शिकली त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांना त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण केला पाहिजे, ह्या एका उद्देशाने पत्रकार संघाने मुलांचा गुणगौरव सम-, समारंभ आणि पहिल्यांदाच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर या, अ, काळामध्ये पत्रकार संघाने जे जे काय उपक्रम केले, ते मुलांना एन ओ सी देणं, घरांची एन ओ सी देणं, पुन्हा मेडिक्लेमचे सर्टिफिकेट देणं आणि I card जे अनेक वर्ष रखडलं होते ते, हे सर्व वाटप करण्याचं काम आज निवडणुकीत खासदार नरेश म्हस्के आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आज देण्यात आलेला आहे. हा आजचा कार्यक्रम होता.